नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला इयत्ता 3रीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील चनया धडा हा सांगणार आहे.
चनैया हा आपला चनैया. चनैया तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही, तो रानावनात राहतो. डांबरी रस्ते त्यांनी पाहिलेले नाही. मग गाड्या आणि मोटार याची तर गोष्ट सोडा. चनैया ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहिती आहे. जंगलातील झाडांझाडं त्याच्या ओळखीचे आहे. तुम्ही त्याला विचारले तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल. कोणत्या झाडाला फळ केव्हा येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट असते, या साऱ्या गोष्टी चनियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात, त्याचे घरटे कसे असतात, याचे वर्णन तर तो खूपच छान करतो. त्यांच्या कितीतरी गमती जमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजाची हुबेहूब नकल करावी तर ते या चनियानेच. रानवनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्त मंडळी. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चनियाला बिनचूक माहिती आहे. प्राण्यांच्या पावलांच्या ठशावरूनही चनिया ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चनियाला फार फार प्रेम वाटते. ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्याच्यापासून तो आपल्या बचावी करून घेतो. हे चनियाचे घर, घर कसले, हे तर गुहाच. ही गुहा म्हणजे चनियाचे घर. ह्यात किती काळकोट अंधार आहे. पाहिलेत या घरात सतत एक ड्युटी ठेवत असते. त्या ड्युटीच्या उजेडात घरातील सारी कामे चालतात. चनिया आणि त्याचे सगळे भाऊबंद काम करून मिळेल ते खाऊन कसे बसे जगतात. ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात. नांगर आणि ट्रॅक्टर त्यांना माहीत नाही. ते जमीन खणतात, माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेताला काटेरी कुंपण घालतात. हरिण आणि रानडुक्कर यासारख्या प्राण्यापासून पिकाला खूप जपावे लागते. त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते. पक्ष्यांचे थवे, माकडांच्या टोळ्या यांच्यापासूनही पिकांचे रक्षण करावे लागते. पिकांची राखण करताना चनिया सफाईने गोफण गुंडा चालवतो. तरी देखील काही पक्षी आणि माकडे त्याची नजर चुकून हळूच पिकात शिरतातच. पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन चनिया आणि त्याचे भाऊबंद कसे तरी दिवस काढतात. चनिया आणि त्याचे भाऊबंद कधीही एकमेकांशी भांडत नाहीत. एकाचे सुख तेच साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख तेच साऱ्यांचे दुःख. डोंगर, नद्या, झाडी झुडपी, फुले, फळे, पशु पक्षी हेच त्यांचे साथीदार. जंगलातच ते लहानाचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग. खूप खूप धन्यवाद.